नमस्कार दर्शक हो, संत रामपालजी महाराज यांचा पंच्याहत्तरवा अवतरण दिवस सतलोक आश्रम धवळपूर येथे साजरा केला जात आहे. उद्या या महासमागमाला अ, प्रारंभ होणार आहे, म्हणजेच दिनांक सहा तारखेला या समागमाचा प्रारंभ होणार आहे. आपण पाहू शकतात की किती मोठ्या संख्येने इथे भक्त समुदाय उपस्थित झालेला आहे. मेन जो पंडाल आहे त्याच्या बाहेर हा एक मोकळा स्पेस आहे, तिथे अ, मोठ्या संख्येने हे जे अनुयायी अनुयायी आहेत संत रामपालजी महाराज यांचे, ते इथे बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या समागमाची जरा माहिती जाणून घेऊयात. महाराजांचे काही अनुयायी इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी जरा या समागमाबद्दल चर्चा करूयात. सर नमस्कार.
अ, सतसाहेबजी.
सर, तुम्ही ते आलात या समागमामध्ये, त्याच्या तयारीबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
इथं इशे अशी तयारी केलेली आहे की इथं भंडारघर आहे, भंडाऱ्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि अजून अ, मोबाईल चार्जरचे व्यवस्था चांगली आहे, जिथं आपले मोबाईल सुरक्षित असू शकतात.
कसं वाटलं तुम्हाला या समागमामध्ये येऊन? काय तुम्हाला
एकदम छान, व्यवस्थित आनंद वाटतो एकदम.
इथलं वातावरण कसं आहे?
एकदम छान, एकदम. लोक स्वर्ग म- म्हणायचे, पण आम्ही सतलोकाचाच अ, एक अनुभव करतोय आजपर्यंत. एकदम मस्त, छान एकदम.
धन्यवाद सर.
ओके, सतसाहेब.
सर, तुम्ही आम्हाला काय सांगाल या समागमाबद्दल? तुम्ही ते आलात, तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय. बघ, जे आम्ही आलो इथं, जे आलोत आम्ही, तर आम्हाला वाटायचं लांबून की बाबा इथं अं, काय आहे म्हणून अं, बघावा, तर इथं आलो तर आम्हाला सतलोकातच आल्यासारखं वाटतंय आता. म्हणजे एवढा आनंद आनंद आहे. इथं सेवा करतो आम्ही, अं, स्वयंपाकाची सेवा, कोणाला वाढायची सेवा, हे ते, म्हणजे जे जे समोर येईन ती सेवा करतो आम्ही बघायची. इथं आम्हाला खास वाटतं इथं आल्याबद्दल.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
अ, दर्शको, आपण पाहू शकतात की जे महाराजांचे अनुयायी आहेत ते इथे सेवेसाठी आलेत आणि त्यांच्यामध्येही आपल्याला एक उत्साह आणि एक आनंद बघायला मिळतो. आपण अजून एक महाराजांचे अनुयायी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. सर नमस्कार.
सर सतसाहेब सर.
अ, सर, अ, आम्ही पाहिलं की बऱ्याच साऱ्या व्यवस्था या समागमामध्ये केलेल्या आहेत. तर अ, म्हणजे चार्जिंगची व्यवस्था आहे, इथे पार्किंगची व्यवस्था आहे, तर काही चार्जेस वगैरे जे लोक येणार आहेत त्यांच्याकडनं घेतले जातात का?
अ, सर नाही सर, हे एकमेव ठिकाण असं आहे सर विश्वामध्ये जगद्गुरू रामपालजी महाराजांचं. इथलं सर चाहे मोबाईल चार्जिंग असो, चाहे अ, कुठला भंडारा असो, जुताघर असो, कुठला सर, इथं एक रुपया शुल्क लागत नाही सर, एकदम फ्रीमध्ये आहे सर इथं. आणि सर आता पण आपण जिथं विश्वामध्ये बघितलं सगळ्यापेक्षा पर्याय आहे सर इथं, कारण इथं इथलं वातावरण वेगळं आहे. या इथं आल्यानंतर असं वाटतं सर की आम्ही या पृथ्वीवर नाही आहे असं वाटतं सर, मिनी सतलोकात असल्यासारखं असं वाटते सर. आणि हे जे आमचे जे नातेवाईक, हे जे आमचे भक्त आहेत सगळे, असे वाटते की आमचे जुने हृदयातले आमचे आहेत, आज एवढा उत्साह वाटते सर. आणि खूप परमात्मा त्यानं खूप मोठी तयारी केली आहे सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर, thank you sir.
दर्शको, आपण पाहिलं जे महाराजांचे अनुयायी आहेत ते किती उत्साह आणि किती आनंद आपण त्यांच्या चेहऱ्यावरती पाहू शकतो. एक एक जोश त्यांच्यामध्ये आहे ही सेवा करण्यासाठी जे तिथे आलेले आहेत. अजूनही बरेचसे अनुयायी इथे बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात.
आपण पाहू शकतात की मोठ्या संख्येने भक्त समुदाय या समागमासाठी आलेला आहेत. इथे काही महिला अनुयायी आहेत संत रामपालजी महाराज यांचे, ते इथे बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी या समागमाबद्दल जरा चर्चा करूयात. मॅम नमस्कार.
सत्साई भगतजी.
अ, मॅम तुम्ही या समागमासाठी आले आणि इथली व्यवस्था तुम्हाला कशी वाटली?
इथं परमात्माची व्यवस्था पूर्ण म्हणजे कम्फर्टेबल आहे, काहीच त्रास नाही कोणत्याच भगतजींना.
तर तुम्ही इथे सेवेसाठी आलेत का?
हो, आम्ही सेवेसाठी आलेलो आहे दहा दिवसाच्या.
दहा दिवसापासून तुम्ही इथेच आहेत?
हो, दोन तारखेपासून आम्ही इथंच आहे दहा तारखेपर्यंत.
अ, तर तुम्ही इथे दहा दिवस राहिले तर कुठल्या गोष्टीची तुम्हाला कमी वाटली का इथे? काय तुम्हाला जाणवलं दहा दिवसामध्ये?
नाही, असं तर काहीच नाही. परमात्माच्या दयेने इथं सगळ्या गोष्टींची सुविधा अवेलेबल आहे. इथं दवाखाना पण आहे, राहण्याची पण निशुल्क सेवा आहे, जेवणाची भंडाऱ्याची पण निशुल्क सेवा आहे, अ, वृद्ध भगतजींना पण सगळी व्यवस्थित सुविधा आहे. बाथरूमची सगळ्यांना, माईंना वेगळी, भगतजींना वेगळी, सगळी व्यवस्थित कम्फर्टेबल सेवा आहे.
धन्यवाद.
सत्साई.
अ, तर आपल्यासोबत अजून एक महिला अनुयायी महाराजांच्या उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी जरा चर्चा करूयात. मॅम नमस्कार.
सत साहेबजी.
अ, मॅम तुम्ही इथे आलात या समागमासाठी, तर याची तयारीबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
तयारी खूप छान आहे. अ, रजई बिजई, गादी, अ, झोपायला सुविधा म्हणजे फ्रीमध्ये, मोफत भंडारा, शिवाय औषध, अ, दवाखाना फ्री आहे. शिवाय नामदीक्षा दिली जाते फ्रीमध्ये आणि सुविधा चांगली आहे. शिस आंघोळीचे गरम पाणी भेटतंय, ते पण फ्रीमध्ये सगळं म्हणजे सोय आहे. बाथरूमची ते सोय आहे, जेवण, चहा, बिस्किटची सुविधा आहे.
म्हणजे इथे सगळ्याच गोष्टी फ्री आहेत, कुठल्याही प्रकारचा पैसा घेतला?
सगळ्या फ्री आहे. कुठल्या प्रकारचा एकही रुपया घेतला जात नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
दर्शको, आपल्यासोबत एक वयोवृद्ध जे अनुयायी आहेत संत रामपालजी महाराजांचे, ते सुद्धा आता उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. माई नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही इथे आलात या सत्संगमध्ये, या समागमासाठी, कसं वाटतंय तुम्हाला? इथल्या सुविधा कशा आहेत?
एकदम छान आहे, सगळ्या सुविधा आहे. जेवणापासून तर लगेच चट सगळे भांडे कुंडे, कपडे, आथरून, झोपायला, चहा, बिस्किट, हिंडणं फिरणं, इकडं संडास, गरम पाणी आंघोळीला आणि संपूर्ण सुविधा आहे. परत हे दवाखाना संपूर्ण आणि म्हाताऱ्यासाठी तर आणखीनच सुविधा आहे. काय हा बिमार पडत ती गाडी, गोळ्या भरपूर आहे.
सगळ्या गोष्टी
सगळं फुकट, मोफत, एक रुपया घेतल्या जात नाही.
कुठल्याच गोष्टीचा काहीच पैसा
कुठलंच काही नाहीये, काहीच नाहीये, संपूर्ण फेरी आहे फुकट.
कसं वाटतंय तुम्हाला इथे आल्यानंतर?
एकदम एकदम भारी वाटतं, एकदम चांगलं वाटतं. घरून आम्ही हरकं हरकं येतो लगे, घरून बी फेरी आहे आम्ही, आम्हाला काहीच लागत नाही, <laughs> फेरी आहे आम्ही. हो, धन्यवाद.
धन्यवाद. दर्शको, आपण पाहिलं की किती आनंद त्या आजींच्या चेहऱ्यावरती होता आणि तो आनंद आपण पाहू शकतात. या वातावरणात पूर्ण तो आनंद आपल्याला पाहायला इथे मिळू शकतो. आपल्यासोबत काही जे छोटे अनुयायी आहेत संत रामपालजी महाराजांचे, ते सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशीही गप्पा मारूयात.
हम्म, तुझं काय नाव आहे?
माझं नाव अर्जुन ज्ञानेश्वर चौधरी.
अच्छा, तू इथे आली आता सत्संगमध्ये या समागमासाठी, तर अ, किती दिवस झाले तुला इथे येऊन आणि कसं वाटतंय तुला?
मला इथं खूप छान पण वाटतं आणि मी आता दहा दिवस अ, पासून आलेले इथे आणि मी इथे म्हणजे असं खेळायला पण आहे.
हम्म.
आम्ही सगळे इथे सेवा करतो. आम्हाला सगळे अ, आंघोळ म्हणजे अ, सगळं बसायला वगैरे सगळे आणि इथं जेवायला भंडारा गावठी तुपात सगळं आहे. आणि आम्ही इथे एकदम म्हणजे आता परमात्माने आम्हाला एक असं सतलोक दिलेलं आहे की आम्ही तिथे खूप चाल खेळतो वगैरे, तिथे सगळी सेवा पण आहे आमच्यासाठी.
अरे वा, खूप छान. तू नामदीक्षा घेतली का संत राम?
हो.
मस्त. तू काय सांगाल आम- अ, तू काय सांगशील आम्हाला याच्याबद्दल? तू समागमामध्ये आली, कसं वाटतंय तुला? बरं, वाणी तुला कुठली येते का?
हो.
वाणी म्हणून दाखव.
सद्गुर पूर्ण ब्रह्म है, सद्गुर आप अलेख, सद्गुर रमता राम है, यामे मिलन में.
खूप छान, खूप छान. अजून कोणाला काही बोलायचंय? कोण बोलणार? तू बोलशील? बोल. कसं वाटतं तुला इथे आल्यानंतर?
खूप छान.
काय सांगशील इथली तयारी तू पाहिली, तू दा तू किती दिवसापासून आहेस इथे?
हम्म, हम्म, अ, दोन तारखेला.
म्हणजे कधी आली होती तू इथे? अच्छा, म्हणजे आता तुला चार पाच दिवस इथे झालेले आहेत, तर कसं वाटतं तुला इथली तयारी वगैरे सगळं?
खूप छान वाटतंय.
छान.
सच्चाई.
दर्शको, आपण पाहू शकतो की हे जे निरागस मुलं आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, प्लस ते इथे खूप एन्जॉय करताय. हे जे ठिकाण आहे, हे ही जी शांतता आहे, हे जे अ, दुर्मिळ वातावरण आहे, ते खूप एन्जॉय करतायत या ठिकाणी ही लहान मुलं. आपण आता भंडारघरात पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकतात की अ, माझ्या पाठीमागे आता चहा बनवण्याचं काम सुरू आहे. आपण पाहिलं की त्यांनी आता दूध टाकलंय, चहा उकळायला इथे अ, लावलेला आहे. आपण पाहू शकतात की किती मोठं अ, भांड्यामध्ये आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये हा चहा जो आहे तो बनवला जात आहे. खूप मोठ्या संख्येने श्रद्धाळू इथे आलेले आहेत, तर त्यांच्या चहाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात की अ, दुधाच्या पिशव्या एक मोठ्या प्रमाणात इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. भंडारघरामध्ये आता अ, भाजी तयार झालेली आहे, ती एका मोठ्या कंटेनरमध्ये ते काढतायत आणि तिथून मग ते पुढे भंडारा पुढे जाऊन ते सर्व करतील. आपण पाहू शकता की किती मोठ्या क्वांटिटीमध्ये ही भाजी जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. पण यांच्याशी जरा बोलूया. सर नमस्कार.
सक्सेस.
सर, ये किस अ, की सब्जी है जो आज भंडारे में बनी है?
आलू सब्जी बने, आलू सब्जी, आलू सब्जी.
आलू की सब्जी है. ओके, धन्यवाद. आपण आता भंडारघराच्या शेवटी पोहोचलेलो आहोत. इथे आता लाडू बनवण्याचं काम सुरू आहे. आपण पाहू शकतात की बुंदीचे लाडू या समागमासाठी इथे बनवण्यात येत आहेत आणि खूप मोठ्या संख्येने जे महिला अनुयायी आहेत ते इथे लाडू बनवण्याचं काम करत आहेत. सोबतच इथे एक सेवेदार उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी जरा याबद्दल माहिती घेऊयात. सर नमस्कार. अ, ही जी आता तुम्ही सेवा करतायत तर तिची प्रोसेस कशी असते, कसं तुम्ही लाडू बनवता?
त्याचं बेसनचं पीठ घेतो आणि पाक करतो अं, याचं साखरेचा आणि ते प्रोसिजर करून इकडं लाडू बांधायला माझ्याकडे पाठवतो आम्ही.
धन्यवाद सर.
स्वस्त आहे.
दर्शको, आपण पाहिलं की प्रोसेस यांनी आपल्याला थोडक्यात समजावून सांगितले आणि आपण पाहू शकता की किती मोठ्या संख्येने जे महिला अनुयायी आहेत ते आता सध्या इथे बुंदीचे लाडू बनवण्याचं काम करत आहेत.
दर्शक हो, भंडारघरमध्ये आज स्पेशल टेंट बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की इथे अ, खूप सारे बुंदीचे लाडू ठेवण्यात आलेले आहे आणि हा जो एक स्पेशल रूम आहे तो लाडू स्टोअर करण्यासाठी बनवण्यात आलेला आहे. अ, तुम्ही पाहू शकता की मी सुद्धा मास्क आणि एक टोपी इथे घातलेली आहे. अ, त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही हायजीनची पूर्णपणे काळजी घालतो, त्यासाठी त्यांनी आम्हाला हे जे टोपी आणि मास्क आहे ते कंपल्सरी केलं होतं. आपण पाहू शकता इथे की किती चांगल्या पद्धतीने हायजीनची इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पूर्णपणे स्टोरेज जे लाडूचं आहे ते इथे करण्यात आलेलं आहे. दर्शक हो, या महासमागमामध्ये विशाल भंडाराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर त्यासाठी आपण पाहू शकता की किती मोठ्या संख्येने सामग्री इथे ठेवण्यात आलेली आहे. इथे अ, तुपाचे डब्बे मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेले आहे. सोबतच आपण पाहू शकता तिथे अ, बेसनाच्या गोण्या आहेत, सोबतच इथे साखर ठेवण्यात आलेली आहेत. इथे एक सेवेदार अ, त्यांचे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून याबद्दल जरा माहिती जाणून घेऊयात. सर नमस्कार.
सतसाहेबजी.
सर, तुम्ही इथे जी सेवा करताय ती कसली सेवा करताय?
जी इथं जे किराणाची सेवा आहे, भंडारा जे चालू आहे त्याच्यात नाही का हे किराणा पूर्ण किराण्याचं मटेरियल आहे, किराण्याचं ते सगळं किराण्याचं मटेरियल इथं पोहोचवतो सर आम्ही.
काय काय सामग्री इथे आहे आता?
इथं सामग्री आता घी आहे, जसे की बेसन आहे, मैदा आहे आणि साखर आहेत, साखर आणि पार्लेजी बिस्किट आहेत आणि डाळ आहेत विविध विविध प्रकारची, अ, तूर डाळ, चना डाळ, अ, राजमा आणि भात आहेत.
म्हणजे जेवढं बऱ्यापैकी सगळ्याच सामग्री इथे आहे.
विविध साम- सगळी सामग्री इथं भेटतात, जसे की आपल्याला भंडाराला जो पण सामग्री लागतो ते सगळी सामग्री इथे.
धन्यवाद.
धन्यवाद.
अ, दर्शको, आपण पाहू शकतात की सगळ्या ज्या इसेन्शियल गोष्टी आहेत, ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते या सामग्रीमध्ये आहेत, ज्या भंडाऱ्यासाठी लागणार आहेत त्या सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत. दर्शको, आपण पाहिलेत की किती उत्साह आणि आनंद या भाविकांच्या चेहऱ्यावरती आहे. आपण भंडारघर पूर्णपणे पाहिलेलं आहे, त्यातली तयारी आपण संपूर्ण पाहिलेली आहे. यावरनं आपल्याला जाणवतं की या समागमासाठी ते पूर्णपणे तयार आहेत.